काय कळल त्या दोनशे वीस पर्यंत महायुती मी सकाळीच सांगितलं होतं की मागच्या अडीच वर्षात आमच्या महायुतीचा सरकार विकासाची कामं आणि शेवटच्या घटकापर्यंत व्यक्तीला त्याचा सहाय्य त्या पद्धतीने काम केलेलं असल्यामुळे नक्कीच आम्हाला आज महायुतीला यश ये येणार आहे आणि महायुती सत्तेत येणार आहे तर तुमच्या मतदारसंघात तुम्ही पिछाटिस हा पहिल्यांदा नाही दोन हजार चौदामध्ये पण पहिले एकशे दहा बूथ हे असतात ज्या ठिकाणी आम्ही मायनस असतो त्यानंतर हळूहळू आम्ही पुढे जातो बरं आणि अजून राज्यातली तुमच्या आघाडी आहे तुमच्या मतदारसंघातली त्या चिरंग राज्यातली सगळ्यात मोठी आघाडी आहे आता अशी दरवेळेस होती पहिल्या वेळेस पण एकशे दहा बे पंचेचाळीस हजार मतं मिळाली होती माघाडी होती दुसऱ्या वेळेस पन्नास हजारची आघाडी होती नंतर या भागातील अल्पसंख्यांची जी मतं आहे ही एक गठ्ठा त्यांना मिळतात पण त्यामुळे आणि तिकडे पॉप्युलेशन त्यांची जास्त असल्यामुळे ते पंचायत त्यांना मतदान मिळतं महायुतीचं हे जे यश आहे ते लाडली बहिणीचं आहे का कारण महायुतीने मी तुम्हाला सांगितलं ना अडीच वर्षात प्रत्येक घटकाच्या लोकांसाठी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच त्याचं हे यश आहे